प्रपद्यन्ते तांस्तथैव भजामि. आता वेळ अतिशय थोडी आहे, बरोबर करू आपण, एकनाथराव बरोबर करू. इथून दिसेल तुम्हाला विमान उड्डाण झालं, कुबेराची संपत्ती, तिथे विमान उतरलं, अयोध्येच्या सीमेवर विमान वापस गेलं. प्रभूंनी ती माती कपाळाला लावली, ही माझी जन्मभूमी आहे. आता पुढे सर्वात पुढे तिकडनं गुरु वसिष्ठ, इकडनं रामचंद्रजी, धनुष्य बाण बाजूला ठेवून दंडवत घातला. गुरुदेवानं कडकडून मिठी मारली आणि विचारलं, रामा धनुष और बाण नीचे रख के वंदन क्यों किया? गुरुदेव, दुर्जन मारने के थे तब तक मैंने शस्त्र संभाल के रखा था. अयोध्या में राम राज्य लाना है, राम राज्य शस्त्रों से नहीं शास्त्रों से आता है. अब शस्त्र नीचे रख देता हूँ बाबा, आप जैसे शास्त्र को वंदन करता हूँ. एक एक प्रसंग मी अर्ध्या मिनिटात सांगतो, बरोबर थोडं राहिलं आता. आता बंधुमिलनाचे प्रसंग पहा. तिकडून सर्वात पुढे बरं का धर्मे, सर्वात पुढे भरत, इकडून राम. प्रत्यक्षदर्शी विचार करत होते की यातलं वनवासात कोण गेलं, राम का भरत? सारखी अवस्था. घाई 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 भरतजी दंडवत घालायला, त्यात चपळीनं रामचंद्रजी दंडवत घालू दिला नाही, कडकडून मिठी मारली. भरतानं रामाच्या डाव्या खांद्यावर मान टाकून कडकडून बिलगून जे रडणं सुरू केलं, हे सावत्र भावाचं प्रेम पाहिलं आणि अख्खी अयोध्या धाय मोकलून रडू लागली. रडून रडून भरतानं प्रभूचा डावा खांदा अश्रून भिजवून काढला. भरतजी रडत, रामजी रडत नाही, भरतजी इतके रडले खांदा भिजला. इथून दिसेल तुम्हाला रामाचा हात भरताच्या डोक्यावर आहे, भरताचं डोकं डाव्या खांद्यावर आहे. काय झालं कोणास माहीत संजूभाऊ, मान हल्ली भरताची, डोकं हल्ल्यामुळे प्रभूचा हात घसरला डोक्याहून, तो भरताच्या पाठीवर गेला आणि पाठ उघडी आहे. जसा पाठीवर हात गेला, जगाच्या बापानं हंबरडा फोडून रडणं सुरू केलं. का नुसते हाडं लागले हाताला भावाचे. आता नाही रडू आवरलं. भरत कितना दुबला हुआ रे, क्या हालत करके रखे. मग पकड ढिली झाल्यावर पायावर डोकं आपटून दर्शन घेतलं. आता पुढचा कारुणिक प्रसंग आहे. धाकटा भाऊ शत्रुघ्न घाई घाई आला. बापाच्या गळ्याला मुलानं बिलगू बिलगू रडावं तसं रामाच्या गळ्याला बिलगून जेव्हा शत्रुघ्नाचं रडणं सुरू झालं आणि रडून म्हणतोय, दादा वनवास भोगलाय, मला विचारा वनवास कशाला म्हणतात.
नियम आहे दादा, वडील मरण पावले म्हणजे मोठा भाऊ लहान भावाचा बाप असतो आणि आपल्या भावंडांना मोठा भाऊ लेकरासारखा सांभाळतो, हा नियम आहे ना रे दादा. काय दृष्ट लागली अयोध्येला, बाप मेला, तुम्ही दोन भाऊन वहिनी वनवासात गेली, मोठ्या आशेनं भरताच्या सोबत वापस केला, 8च दिवसानं भरत सोडून गेला दादा. 14 वर्ष, 14 वर्ष कधी वडिलाची आठवण यायची, कधी तुमची दोन भावाची वहिनीची आठवण यायची, कधी भरत दादाची आठवण यायची आणि आठवणीनं राजवाड्यात एकटा रडायचो. 14 वर्षे माझे अश्रू पुसायला कोणी नव्हतं. खरा वनवास मी भोगलाय दादा. पुन्हा वनवासात जाण्याची वेळ आली तर तुम्ही सगळे भाऊ राजमहालात थांबा, मी वनवासात जाईल. शत्रुघ्नाचं लक्ष्मणाचं मिलन, सर्वाचं मिलन, प्रत्येकाची इच्छा होती प्रभूंना आम्हाला वैयक्तिक भेटावं. अमित रूप भयौ भगवाना. आंधळे बाबा, आता माता मिलनाचे प्रसंग आहे. डाव्या भागाला कैकई सरळ रेषेत सुमित्रा, इकडे कौशल्य आहे. सर्वांना वाटत होतं की राम पहिला कौशल्यकडे जाईल, पण नाही, कैकईच्या दिशेनं पावलं टाकली 14 वर्षांनी. तोपर्यंत कैकई उभी होती. चर्चा दबक्या आवाजात सुरू झाली. तिकडे कशाला जातो देव, तिचं तोंड तरी पाहाव का? काही टोचून बोलायचे. जाऊ द्या, 14न नसल भागलं, आता 28चा वनवास करायला चालला असल तरी प्रभू कोणाच्या चर्चेकडे लक्ष देत नाही. हा, तोपर्यंत कैकई उभी आहे. हा, आत्ता बसली पश्चातापानं. आंधळे बाबा, पश्चाताप असा झाला, देवा 9 महिने 9 दिवस ज्याला पोटात ठेवला त्या भरतानं संबंध तोडला. 14 वर्ष झाले मला आई म्हणत नाही, आणि ज्याला 14 वर्षाचा वनवास दिला तो स्वतःच्या आईकडे गेला नाही, माझ्याकडे आला. केवढं अंतकरण आहे माझ्या रामाचं. खाली बसली कैकई, रामचंद्र खाली बसले, पायावर डोकं ठेवून दर्शन घेतलं. मा मैं तेरा राम आया हूं, दर दर भटकाया बेटा, मुझे क्षमा कर. मग सुमित्रा मातेचं मिलन. तिथून माय कौशल्याच्या दिशेनं पावलं टाकल्यावर तुरंत जणीवाली गैया बछडे के वर दौडती वैशी कौशल्या मा कडकडून बिलगली. मग लक्ष्मणजी आले, लक्ष्मणाला कडकडून मिठी मारली.
पण लक्ष्मणाच्या छातीहून हात फिरवला आंधळे बाबा. लक्ष्मणजी रडून म्हणाले, आई, दादा पाया पडला आता त्याच्या पाठीहून हात फिरवतेस आणि मी पाया पडलो तर छातीहून माझ्या. सावत्र म्हणून हा फरक केला का ग? मग रडायला लागली माय, नाही बाळा रे, तुम्हा लेकराला कळत नाही रे, यासाठी आई व्हावं लागतं. छातीवर हात का गेला बेटा? माझ्या भरतानं बिना टोकाचा बाण मारून हनुमान खाली पाडला होता रात्री 12ला, तेव्हा कळालं होतं तुला शक्ती लागली म्हणे. खूप मोठी जखम छातीत झाली म्हणे, त्या दिवसापासून जेवली नाही, नुसतं बघत होती की किती खोल जखम माझ्या लेकराच्या छातीवर असेल. आज पहिल्यांदा छातीवर हात फिरला, ती जखम पाहण्यासाठी फिरला माझ्या राजा. यासाठी आई व्हावं लागतं रे, तुम्हा मुलांना नाही कळत. सीतामाईनं सर्वांचं दर्शन घेतलं. आता प्रभूंनी 4 पाटं मांडले. 4 पाटं, 3 पाटावर 3 भाऊ बसवले, तिघाला आंघोळा घातल्या आणि स्वतःची आंघोळ मात्र स्वतः केली. भरत शत्रुघ्न लक्ष, दादा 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 आम्हाला आंघोळा घालताना तुमची तुम्ही करता? हो, कारण मी राजा आहे. मग राजा प्रजेची सेवा करण्यासाठी असतो भरता, प्रजेकडून सेवा घेण्यासाठी राजा नसतो. आज माझ्या भावंडांना आंघोळ्या घालून या अयोध्येच्या राजानं प्रजेच्या सेवेचा शुभारंभ केलेला आहे. आजपासून हा राजा तुमच्या सेवेसाठी. 14 वर्षापूर्वीचे वस्त्रालंकार आज परिधान केले. राजा राणीच्या रूपात सीताराम विराजमान, भरतजी मागं छत्र धरून लक्ष्मण सौर्या ढाळतात, हनुमानजी आपल्या पद्धतीनं, वशिष्ठजीच्या हातात कुंकवाचा करंडा आहे. पहिला कुंकुम तिलक वशिष्ठजींनी केल्याबरोबर सर्वांनी जय जयकार केला.
बोले राजाधिराज महाराज रामचंद्र भगवान की जय.
जय जयकार झाला. गुलाल टाकू लागले काही आनंदानं. ते गुलाल पाहिल्यावर सीतामाई तर उभ्या झाल्या सिंहासनावर, रागावल्या, गुलाल फेकने वाले मत फेको. प्रभु बोले, अरे फेकने दो ना, 14 साल के बाद ये खुशी मना रहे. नहीं प्रभु, ये गुलाल नहीं.
आणि रडायला लागली. आता अरे काय रडतेस सीते? हे नीट ऐका. ये गुलाल नहीं प्रभु, मुझे रावण चुरा के ले जा रहा था, जंगल में अकेली थी, रो रही थी, दौड़ो बचाओ, दौड़ो बचाओ, दौड़ो, कोई माई मेरे लिए नहीं दौड़ा था. ये गिद्ध पक्षी दौड़ा था जिसका नाम जटायु, और जटायु को मेरे सामने मार डाला रावण ने, तो मेरे जटायु का ऐसा खून बहता था प्रभु जैसा आज का गुलाल है. तो ये खुशी का गुलाल देखने के बाद मेरे लिए कुर्बानी करने वाले मेरे जटायु के खून की याद आ रही जी, भगवान मत फेको गुलाल. हे प्रसंग पहा. अगदी अगदी एक 2-3 मिनिट घेतो. असाच प्रसंग छत्रपती शिवाजी राजे सिंहासनाकडे निघाले. एक दोनच मिनिटात सांगतो. आणि छत्रपती शिवाजी राजे सिंहासनाकडे निघाले असताना पावलागणिक एक एक गमावलेला हिरा छत्रपती शिवाजी राजाला आठवू लागला. पहिला पाऊल सिंहासनाकडे टाकल्याबरोबर आठवण आली. आधी लग्न कोंढाण्याचे, मग रायबाचे. सिंहासनाकडे जाताना पहिली आठवण आली तानाजी मालुसऱ्यांची. दुसरा पाऊल टाकला, नुसत्या आठवणी होत्या. काळजी असावी राजे, या देहात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत खिंड लढवील राजे. बाजी प्रभूची आठवण आली. पुन्हा पाऊल टाकला, शिवा न्हाव्याची आठवण आली. शिवा न्हावी छत्रपती शिवाजी राजासारखा चेहरा होता, त्याला बदली म्हणून पाठवणार होते आणि स्वतः सजवलं होतं. त्याला उपरणं वगैरे वगैरे, जरी टोप, तलवार कमरेला, खुर्चीवर बसवलेले. आणि जेव्हा प्रसन्न वदन आहे कोण? शिवा न्हावी. आणि छत्रपतीच्या डोळ्याला धारा लागल्या होत्या. छत्रपती शिवाजी राजे म्हणाले, शिवा जे तू माझ्यासाठी मरायला चालला, कल्पना आहे मला, तरी प्रसन्न आहे. त्याचं कारण आहे राजे, आम्ही ऐकलंय माणसं मेल्यावर समाज रडत असतो. हा एक सामान्य शिवा न्हावी आहे, अजून जिवंत आहे, तरी या शिवा न्हाव्यासाठी शिवा जिवंत असताना छत्रपती शिवाजी राजा रडतो. यापेक्षा मला काय मिळवायचं आहे राजे? एक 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 आठवण. कोणी नव्हतं, फक्त आठवणी होत्या. पण लांब लक्ष गेलं तर मदारी मेहतर दिसला, मळकटल्या कपड्याचा, ज्यानं आग्र्याच्या कैदेहून सुटका करायला प्रयत्न केले होते. आणि थांबले शिवाजी राजे. मदारी पळत आला. अरे सगळे हिरे गेले माझे, तू आहे बाबा, मी प्रसन्न आहे, काय पाहिजे ते माग. मला काही नको राजे, वाटल ते माग, काही नको, मला समाधान होण्यासाठी माग.